सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कुंडल ग्रामपंचायत करणार साडेपाच हजार वृक्ष लागवड, आंबा, चिक्कू, चिंच या फळझाडांसह सर्व देशी झाडे लावणार. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून कुंडल ग्रामपंचायतीकडून साडेपाच हजार वृक्षांची लागवड करणार आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या संपूर्ण जिल्ह्यात पंच्याहत्तर हजार वृक्ष लागवड करण्याच्या संकल्पाला प्रतिसाद म्हणून हा निर्णय कुंडल ग्रामपंचायतीने घेतला आहे. त्याची सुरुवात कुंडल येथील अण्णाभाऊ साठे नगर या परिसरामध्ये पुणे पदवीधरचे आमदार अरुण लाड यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून करण्यात आली. सध्या निसर्गचक्र बदलत असून वाढत्या शहरीकरणामुळे निसर्गाचा ऱ्हास होत आहे. रस्ते, औद्योगिकरण, शहरीकरण यासाठी पर्यावरणाच्या असणाऱ्या समतोलामध्ये वृक्षतोडीमध्ये बदल होत आहे. वाढणारे तापमान, अनियमित पर्जन्यमान यामुळे निसर्गचक्रच बदलत असून हे निसर्गचक्र व्यवस्थित ठेवण्यासाठी वृक्ष लागवड हा एकमेव पर्याय आहे. आणि वृक्ष लागवडीचे महत्त्व जाणून सांगली जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून संपूर्ण जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर हजार वृक्ष लागवड करण्याचा संकल्प सोडला असून त्यानुसार लोकसंख्येच्या प्रमाणात पलूस तालुक्याला पाच हजार आठशे बत्तीस वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. मात्र एकट्या कुंडल ग्रामपंचायतीकडून पाच हजार आठशे बत्तीस देशी झाडे लावली जाणार असून त्याचे संगोपनही केले जाणार असल्याचे उपसरपंच अर्जुन कुंभार यांनी सांगितले. त्यानुसार आमदार लाड यांच्या हस्ते या उपक्रमास सुरुवात केली आहे. हे सर्व उद्दिष्ट पंधरा ऑगस्टपूर्वी पूर्ण करण्यात येणार आहे. यावेळी सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच अर्जुन कुंभार, ग्रामविकास अधिकारी महादेव यल्लाटे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. वृक्ष लागवड ही काळाची गरज असून मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सुरू केलेला हा उपक्रम स्तुत्य असून कुंडल ग्रामपंचायतीनेही घेतलेल्या निर्णयाबद्दल त्यांचेही अभिनंदनीय आहे. क्रांती कारखाना वृक्ष लागवड व संवर्धनासाठी कायम आग्रही राहिला असून याही उपक्रमासाठी क्रांतीकडून गरजेनुसार फळझाडासह इतर रोपांची उपलब्धता करून दिली जातील असे आश्वासन आमदार अरुण लाड यांनी यावेळी बोलताना दिले. कुंडल ग्रामपंचायतीचे उपसरपंच अर्जुन कुंभार यांच्या मातोश्रींचे काही दिवसापूर्वी निधन झाले. त्यांनी त्यांच्या चौदाव्या दिवशी बारा जून रोजी जवळपास एकशे पन्नास फळझाडे क्रांतीनगर परिसरात रस्त्याच्या दुतर्फा लावली असून त्यांच्या संवर्धनाचीही जबाबदारी घेतली आहे व चौदाव्यासाठी आलेल्या नातेवाईकांना एक एक फळझाडाचे रोप भेट दिले आहे. तसंच त्यांनी ग्रामपंचायतीकडून लावल्या जाणाऱ्या रोपांना वर्षभर पाणी घालण्यासाठी स्वतःचा ट्रॅक्टर मोफत देणार असल्याचे जाहीर केले आहे.